स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर चला मित्रांनो, आम्ही चाललेलो आहोत आता बाहेर जरासा व्हिडिओ वगैरे शूट करायला. जराशा कॉमेडी व्हिडिओ वगैरे बनवतो आम्ही. तर आपल्याला सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा आणि शेअर पण करा. हे बघा, माझी पोर लागली माझ्या मागं, बोलते पप्पा मला पण घेऊन चला. पण ती नुसती नाचते. मी कपडे घातलं ना म्हणून सारखी बोलते चला. बाबा तुला नाही नेणार मी, नाही नेणार तुला.
बाय बाय कर डॅडीला, बाय बाय कर डॅडीला.
घरान बस तू.
चल.
नाही नेणार तुला, नाही नेणार, नाही नेणार मी. घरात गप बसायचा. काय बोललो?
नाही बोलणार.
जा मम्मीकडे. मम्मीला लागली. ये चल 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 ये.
नको जाऊ, चल.
चला चला पप्पा चल बर चला.
नाही जाऊ.
आईच्या मारी मा बापडा.
लेकिन एक सेकंड।
कारण आयटम आहे तरी कोणशी बोलताय? थांब नावच सांगतो. वहिनीमध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे. आपला भाव तर हिरा आहे, हिरा.
ਦਾਰੂ ਬਦਨਾਮ ਕਰਤੀ, ਨਾਮ ਕਰਤੀ, ਇਹ ਤਾਂ ਨੈਣਾ ਤੇਰਿਆਂ ਦੇ ਕਾਰ, ਉਹ ਦਾਰੂ ਬਦਨਾਮ ਕਰ।
तर मंडळी या जेवायला पाणी आणलेलं आहे तिने मला. याला ही बॉटल दिली. गलास आण जा, गलास आण जा, गलास आण जा मला गलास. जा जा लवकर जा, जा गलास आण जा.
पप्पाला दे जा. डॅडीला दे जा, बाबाला दे.
Thank you, thank you. ये भाव काय, ये भाव काय. तर मंडळी या जेवायला आमच्या इथं बघा काय काय आणून देतात.
कांदा कांदा लिंबू,
आता हुशार झालेली ती सगळं आणून देते आम्हाला.
कांदा लिंबू
कांदा लिंबू, कांदा लिंबू पण आण
आणू का?
आण. भुरसलून टाकलं वाटतं कांदा बिंदा. आपण आता सॅलड बनवत आहोत. हे काय कलर घडवले, हे काय पिवळा आणि हिरवा. पिवळ्याच्या जागी ऑरेंज कलरचं चांगलं वाटतं.
रेड कलर नाही आपल्याकडे, संपलाय आपला. आपल्या बिर्याण्याच पक्क्या होतात.
तर आपण आताच व्हिडिओ बनवून आणला आहे आणि आता बिर्याणी झालेली तर आहे अर्धी. कोशिंबीर बनवतोय. तर बायकोला हेल्प करून नको, इथं पण फुकटचा घेतलाय ना.
तर मंडळी, तुम्ही पण या बिर्याणी खावायला. तर आता राज भारी बनवते. पहिले एवढे टेस्टी नव्हती बनवत, पण आता पॉवरफुल बनवते. 1 किलो खायली आता.
1 किलोच केले.
आता काय कापू? तर मंडळी, बघू शकता तुम्ही कसे लावलेले थराव थर दही अंड्याची थर लावते. हे काय खांदा का करपवलाय?
मग तसाच लागतो, करपावलेलाच लागतो कांदा.
पुदिना बी टाक.
टाकते हो मी बरोबर करते ते.
फ्रेश पुदिना आहे आमचा इथला ना आली. पुदिना नाही, कोथिंबीर मिक्स. इकडे आपले चालले काय बोलतात क्वेश्चन. हा बघा मित्रांनो, पुदिना रात झाले. मी लावलं तो गेल्या वर्षी. गेल्या वर्षी लावलं. इकडे तेजपत्ता, खताडा इथनं असा कंपाऊंड जाणार आहे. नंतर आपण इथं काहीतरी करू शकतो. लावली.
भाजी लावू गेल्या वर्षासारखी मेथी विथी.
रात बरोबर.
अजून एक थर बसल वाटतंय.
काय बोलता ना?
दम.
याला दम दिले होते, येईल का आपल्याकडं? काय कोलसा?
कोळसा.
आणि मग या वाटीन कोलसा टाकायचा.
आणि मग त्याच्यावर तूप टाकायचं आणि झाकण ठेवायचं.
नीट दे दम. आता हे काय तूप काय करायचं?
आता तूप त्याच्यावर टाकायचं.
कस ओ my, असं पाहते का?
ऐसी बात है. देव तो किधर किधर जाने का.
तर मंडळी, आपण बिर्याणीला दम दिला. आता बायकोला थोडासा दम देऊ. हे मी सगळं केलेली आहे कोशिंबीर.
तर त्याच्यात दही टाकू.
दही कुठे?
आहे.
घे.
एकाच घे ना काहीतरी.
खा पटापट, चल लवकर.
खपव.
साईडला होता, पिक्चर बघू द्या मला. तर मंडळी, आपण व्हिडिओ बनवून आलेलो आहोत आणि बायकोला थोडीशी बिर्याणीमध्ये मदत केलेली आहे. ती नेहमीच काही ना काही करत असते आणि शिकायचा पण प्रयत्न करत असते. तिला भाकऱ्या पण येत नव्हत्या, पण आलो आलो ती सगळा शिकली. आता काय काय करेल ना काय काय ठेवील काही समजा नाही ना. संध्याकाळी आपल्याकडे निलेश पण येणार आहे बिर्याणी खायला वगैरे. त्याला सांगितलेलं आहे घरी जेवू बिवू नको. तर मॅच पण आहे, मॅच बघत आम्ही मस्तपैकी बिर्याणी खाणार आहोत. तर चला तर मंडळी, भेटूया संध्याकाळी.
भावाची पण ॲड कर. तर मित्रांनो, तर मी पंकज बरोबर आलो कर्जतला. आपल्या मोबाईलला ग्लास टाकली आणि कवर टाकला. तर पंकज बोलतो आता खायचं सँडविच, तर सँडविच खायला आलो. कसं लागतं भाई सँडविच? मजा येते ना? बाकी काय सांगतो मग? आता इथून कुठं जायचं? घरा जायचं. चला मित्रांनो, आता इथं खाऊन झालं पाहिजे, खाऊन घेतो मी पण आणि मग नंतर तुम्हाला पुढं काय अजून केला तर दाखवतो, नाही तर मग चला घरी डायरेक्ट आणि मग इथं समाप्त करून टाकतो. Bye bye.
आमच्या कर्जतमधली प्रसिद्ध विठुरायाची पब्लिक बघा, बसायला लागत. सांग, छत्रपती संभाजी महाराज. सो काय आलेलो आहोत आपण घरी. कुठे गेल्यात सगळी गँग? घ्या, मी चालू नेरळला.
खरंच का?
मग.
मच्छी.
मच्छी पण आहे.
कुठे?
बघ, आहे का?
का नेरळला का चाललं?
काम आहे.
कसं?
या जेवायला आणि ब्लॉगचा. हा, बिर्याणी केली माझ्या बायकोने. कसली खुश आहे लगेच. हा? Oh my God. नाही खरं कलर बिलर टाकले बाई व्याकार.